नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण 5वे निर्देशक भूमिती याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण मध्यगा संपात बिंदूचे सूत्र या घटकाची माहिती करून घेणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. त्रिकोणाच्या तिन्ही शिरोबिंदूंचे निर्देशक दिले असता विभाजन सूत्राचा वापर करून मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक कसे काढता येतात ते आपण पाहू. इथे तुम्हाला आकृती 5.16 दिसत आहे. हा एक त्रिकोण आहे ABC. एचे निर्देशक x1 y1, बीचे निर्देशक x2 y2, सीचे निर्देशक x3 y3. AD ही काय आहे? या त्रिकोणाची मध्यगा आहे. आणि जी हा बिंदू काय आहे? जी एक्स वाय हे काय आहेत? या त्रिकोणाचा मध्यगा संपात बिंदू आहे. डी हा काय आहे? BC रेषेवरचा एक मध्यबिंदू आहे. बिंदू डीचे निर्देशक x बरोबर x2 अधिक x3 छेद 2, y बरोबर y2 अधिक y3 छेद 2. रेषाखंडाच्या मध्यबिंदूच्या सूत्रानुसार आपण हे लिहिलेलं आहे. बिंदू जी एक्स वाय हा त्रिकोण ABCचा मध्यगा संपात बिंदू आहे, म्हणून AGस GD बरोबर 2:1. म्हणून रेषाखंडाच्या विभाजनानुसार x बरोबर 2 कंसात x2 अधिक x3 छेद 2 अधिक 1 गुणिले x1 छेद 2 अधिक 1. हे सोडवल्यावर आपल्याला काय मिळतं? x1 अधिक x2 अधिक x3 छेद 3. वाय बरोबर पण आपल्याला काय मिळतं? त्याच पद्धतीने सोडवल्यावर x1 अधिक सॉरी y1 अधिक y2 अधिक y3 छेद 3. म्हणजेच शिरोबिंदू x1 y1 x2 y2 x3 y3 असलेल्या त्रिकोणाच्या मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक x1 अधिक x2 अधिक x3 छेद 3, y1 अधिक y2 अधिक y3 छेद 3 असतात. यालाच काय म्हणतात आपण? मध्यगा संपात बिंदूचे सूत्र असे म्हणतात. हे लक्षात ठेवायचे. विभाजनाचं सूत्र बघा इथे काय आहे. x1 y1 आणि x2 y2 या दोन भिन्न बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाचे MSN या गुणोत्तरात विभाजन करणाऱ्या बिंदूंचे निर्देशक mx2 अधिक nx1 छेद m अधिक n, my2 अधिक ny1 छेद m अधिक n हे असतात. मध्यबिंदूचे सूत्र x1 y1 आणि x2 y2 या दोन भिन्न बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाच्या मध्यबिंदूचे निर्देशक x1 अधिक x2 छेद 2, y1 अधिक y2 छेद 2 असतात. मध्यगा संपात बिंदूचे सूत्र x1 y1 x2 y2 आणि x3 y3 हे त्रिकोणाच्या शिरोबिंदूचे निर्देशक असतील तर मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक x1 अधिक x2 अधिक x3 छेद 3, y1 अधिक y2 अधिक y3 छेद 3 असतात.